आज आपण आता एक अकलूजमध्ये एक नंबर वार्डमध्ये आहे, तर जाणून घेऊया अ, बहुजनांची मते. अकलूज नगर परिषदेचं इलेक्शन लागलं आहे, काय वाटतंय पुन्हा सत्ता यावं?
आमचे युवराज दोरकर.
युवराज दोरकर अ, इच्छुक उमेदवार अ, अ, युवराज दोरकर आहे.
युवराज
अ, कुणाच्या अ,
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी मोहिते पाटील गट.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील गट तीच येणार. अशी कोणाची सत्ता येईल?
हो, आता आम्हाला म्हाताऱ्या माणसाला नाही लिहिता येत, पुसता येत, वाचता येत. आम्हाला कुणाला आम्हाला ह्या ह्या ज्या पहिल्यापासून दुष्काळ साला आल्यापासून आम्हाला हे मोहिते पाटलाचंच आहे बाबा.
पहिल्यापासून मोहिते पाटीलच.
पहिले हां.
आणि सत्ता कोणाची येणार? मोहिते पाटलाची.
आई कुणाची बी येऊ, काय आपल्याला करायचं आहे? काय आपल्याला कोणतरी गटुडी देत आहे बाबा.
बर.
आम्ही कष्ट करतोय, खातोय. आता म्हातारा माझा पडलाय, दहा महिने झालं, कोण आम्हाला देते?
बर, मग मोहिते पाटलाचे तुम्हाला वाटतंय मोहिते पाटलाला मत हे करावं, सत्ता यावं
हा. आता ह्याव का पहिल्यापासून आम्ही इथंच दिलंय बाबा.
मोहिते पाटलाला दिलं का?
हा.
हो. नमस्कार, आता अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय पुन्हा सत्ता यावं?
नमस्ते. मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच. मोहिते पाटीलच का?
मोहिते पाटील.
कशामुळे, म्हणजे काय मोहिते पाटला पहिला?
त्यांनी आपली कामं केले, सहकार्य केलं.
बर.
नाही तिथं चांगलं केलं आपलं त्यांनी मोहिते पाटलांनी.
मोहिते पाटलांनी चांगलं केलेलं आहे. बाकीचं रस बाकीची कामं वगैरे काय रखडलेत का काय?
नाही नाही, काय नाही, समजा क्लिअर केलं मोहिते पाटलांनी.
सगळं क्लिअर.
आमच्यासाठी मोहिते पाटीलच.
मोहिते पाटीलच. मग इथून पुढं मोहिते पाटलाची सत्ता आहे.
मोहिते पाटील. हां.
हो. काय वाटतं एक नंबर वार्डामधून इच्छुक उमेदवार कोण असा वाटतंय?
उमेदवार युवराजदादा दोरकर.
युवराजदादा दोरकरच असावेत. कोणाच्या बाजूने?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील बाजूने.
मोहिते पाटील.
फिक्स तुम्ही म्हणजे
त्यांनी बी कामं भरपूर केल्यात मोहिते पाटलांनी, त्यांची बी सहकार्य आहे. ती कधी बी बोलवलं की हाकेला धावणारी माणसं.
हाकेल धावणारी माणसं आहेत म्हणून.
ओके.
हो. काय वाटतंय मावशी, आता नगर परिषद इलेक्शन चालू आहे, कोणाची सत्ता यावं इथं?
सत्ता यावर आता कोण आहे ते वर आहे त्याचं त्याला तीच येणार ते त्या हिशोबाने.
बरं. तुम्हाला काय वाटतं इथून तुमच्या एक नंबर वार्डामधून कोण यावं असं वाटतंय?
युवराज दादा.
युवराज दादा.
हं.
म्हणजे मोहिते पाटलांच्या अं, याच्यातून उभा राहिलेले युवराज दादा यावं असं वाटतंय तुम्हाला.
हं हां.
सत्ता मोहिते पाटलाची यावं असं वाटतंय.
दो दोन्हीतून कोणी काय येणार, युवराज दादा युवराज मोहिते पाटील येऊ.
एकच अं, युवराज दादा आणि मोहिते पाटील एकच आहेत.
हं, मग तेच मग युवराज दादा येऊ द्या.
येऊ दे ना. हो.
हां.
काय वाटतंय आता अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, पुन्हा सत्ता यावं काय वाटतंय?
हं. कसं आहे माहीत आहे, सत्ता तर आमच्या शिव शिवरत्न बंगल्यावर यायला पाहिजे.
म्हणजे मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची.
बरं. इच्छुक उमेदवार कोण आहे वाटतंय असं इथं?
आमच्या वार्डातला इच्छुक उमेदवार आहे युवराज दोरकर.
युवराज दोरकर. कोणाकडून?
अ, शिवरत्न बंगल्यावरून.
मोहिते पाटलाकडून. सत्ता कोणाची वाटतंय? मोहिते पाटलाची.
मोहिते पाटला सत्ता यावं लागते, कारण की शिवरत्न बंगला म्हणजे आमचं बालेकिल्ला असल्यावानी आहे ते.
बरं, कामच चांगले होते.
आणि कामं हे कामं भरपूर चांगले आहे ते.
हं.
आणि आमच्या इच्छा आहे, आमचा उमेदवार इच्छुक आहे, आमच्या उमेदवाराला उमेदवारी मिळावी.
दोरकर साहेबांना उमेदवारी मिळावी.
युवराज दोरकर यांना उमेदवारी मिळावी.
मोहिते पाटलाकडूनच मिळावी.
मोहिते पाटलाकडून मिळावी. आमचं मत फक्त शिवरत्न बंगला, Mohite Patil, only Mohite Patil pattern.
Surat पंधरा only Mohite Patil. नमस्कार. काय वाटतं आता अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय कुणाच सत्ता यावं?
हं. मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची यावं. आज एक नंबर वार्डामधून इच्छुक उमेदवार कोण आहे, काय वाटतंय?
आमचा युवराज शिवाजी दोरकर.
बरं, मोहिते पाटलाकडून.
हां, मोहिते पाटलातर्फे. आणि त्याला तिकीट दिलं तरच आम्ही मतदान देणार करणार. नाही त्याला दिलं मिळलं तिकीट तर आम्ही मतदानावर बहिष्कार बहिष्कार घालणार.
हं. बहिष् बहिष्कार करणार.
हं.
बरोबर. काय वाटतं मोहिते पाटील देतील का असं काय काय वाटतंय तुम्हाला?
देणार ना.
शंभर टक्के देणार.
आमचा विश्वास आहे त्यांच्यावर. त्यांचा आमच्यावर आहे म्हणल्यावर आमचं बी त्यांच्यावर आहे ना.
बरोबर बरोबर.
भैयासाहेब करणार ना काम, बाबा भैया.
बरं
हं, त्या आता बाबा आता देवाला गेलेत ना तिकडं, त्याच्यामुळं राहिलं ना ती.
हं, बरं बरं.
हं.
मावशी, आता नगरपंचायत नगर परिषदेचं इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय कोणा सत्ता येईल?
काय म्हणाल म्हणलं? मोहिते पाटलाची.
मोहिते पाटला सत्ता येणार.
हां हां.
मोहिते पाटलाची फिक्स.
फिक्स.
हो. काय वाटतंय भाई, आता युवा ने- नेतृत्व आहे तुझं, काय वाटतंय पुन्हा सत्ता येईल वाटतंय? आता आपलं जर नगर परिषद इलेक्शन चालू आहे, पुन्हा सत्ता येईल काय वाटतंय?
आता तर सध्याला इथं युवराज दादाचंच येईल असं वाटतं.
युवराज दादा मग कोणाकडून युवराज दादा म्हणजे कोणाकडून उभं राहतील असं वाटतंय?
तेच बरोबर आहे ते. ते तर काय आता सांगू शकत नाही मी एवढं.
बरं, म्हणजे भाजपकडून उभं राहतील का मोहिते पाटला गटाकडून उभं राहतील?
नाही सांगू हां, भाजप.
मोहिते पाटील गटा गटाकडून का भाजपकडून?
मोहिते पाटलां.
मोहिते पाटील गटाकडून. हां हां, म्हणजे मोहिते पाटील गटाची अं, सत्ता यावं असं वाटतं.
हम्म.
काय वाटतं आता अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय कुणा सत्ता यावं वाटतंय?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाचे फिक्स.
हम्म.
मोहिते पाटलाचेच काय?
त्यांनी कार्य चांगले केले, लोकांचे गोर गोरगरिबाच्या अडीअडचणी समजून घेतलेल्या आहेत, त्या कामं भरपूर केलेले आहेत त्या शिवाभाऊनी.
बरं बरं
त्यांच्या पुण्याने सगळं मार्गी लागणार आहे.
बरं. या एक नंबर वार अं, वार्डातून कोण वाटतंय आज उभं राहावं?
युवराज.
युवराज दादा.
हम्म.
मोहिते पाटला गटाकडून फिक्स येणार निवडून येणार.
मोहिते पाटील गटातूनच फिक्स येणार, फिक्स येणार. हा, फिक्स येणार.
नमस्कार.
आलं उमेदवार मला माहिती नाही कोण अजून.
आता नमस् ठिकाणी ते आता अं, अकलूज नगर परिषदेचं इलेक्शन चालू आहे, तर काय वाटतंय सत्ता कोणाची यावं वाटतंय?
सत्ता मला वाटतं आहे काँग्रेसची आहे पाहिजे.
बरं, काँग्रेसमध्ये कोण आहे?
हं?
कोण आहेत काँग्रेसमध्ये कोणाची?
आला काँग्रेसमध्ये आला कोण आहे का?
बरं, हां, काँग्रेसची हवा वाटते.
ते काय मला माहिती नाही.
बरं,
<laughs>
इथून इच्छुक उमेदवार कोण असं वाटतंय का?
हं?
इच्छुक उमेदवार कोण आहे?
व्यक्ती उमेदवार आपला हे काय काय ते युवराज युवराज दोरकर.
दोरकर. बरं बरं. मग ते मोहिते पाटील गटाकडून उभं राहण्याची त्यांची इच्छुक आहे, ती इच्छुकता आहे त्यांची. तर ते मोहिते पाटील गटाकडून उभं राहिल्यानंतर तुम्ही त्यांना मतदान करणार का?
हां.
शंभर टक्के मोहिते पाटील गटाला तुम्ही मतदान करणार?
हां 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 हां.
फिक्स मोहिते पाटील गटाला करणार.
हो हो.
हो. नमस्कार मामा. तर आता अ, अकलूज नगर परिषदेचे इलेक्शन चालू आहे. काय वाटतंय, कोणाच सत्ता यावं वाटतंय आता?
मोहिते पाटील सत्ता सत्ता यावा आणि दोरकर उमे उमेदवारी एक नंबरमधून उमेदवार दोरकरला यावा असं मत आहे आमचं.
बर. उमेदवारी तो एक नंबरमधून उमेदवारी त्यांना मिळावं मोहिते पाटलांनी.
मोहिते पाटला विजय हो विजय व्हावा.
शंभर टक्के तुम्ही त्यांना मतदान करणार?
शंभर टक्के म्हणजे काय बा बांधील मठ आहे, शंभर टक्के.
हो.